नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो बालाजी मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तरीही आपण येथे समोरासमोर येऊन टेस्ट ड्राईव्ह घेऊन ट्रॅक्टर चेक करावे. तर आपण सुरुवात करणार आहोत न्यू हॉलंड छत्तीस तीस प्लस या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार आठचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. आपण मागील बाजूस पाहू शकता ट्रॅक्टर कसा आहे तो. तर तुम्हाला ट्रॅक्टर दुसऱ्याही बाजून दाखवतो. न्यू हॉलंड छत्तीस तीस टी एक्स प्लस. आपण याही टायरची नक्षी पाहू शकता. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर न्यू हॉलंड छत्तीस तीस टी एक्स प्लस हे मॉडेल दोन हजार आठचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे तीन लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय. हे मॉडेल दोन हजार अकराचे आहे. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सहा सोळाचा आहे. समोर टायर रिमोट आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजूला दाखवतो. महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी I sarpanch hi tech. आपण याही टायरची नक्षी पाहू शकता.
तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय सरपंच हे मॉडेल दोन हजार अकराचे आहे. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय भूमिपुत्र. हे मॉडेल दोन हजार अकराचे आहे. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असा बंपर आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर सहा सोळाचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर तेराशे अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय भूमिपुत्र. आपण या टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय भूमिपुत्र हे मॉडेल दोन हजार अकराचे आहे. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. समोर टायर सहा सोळाचा आहे. मागील टायर तेराशे अठ्ठावीसचा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय हे मॉडेल दोन हजार अकराचे आहे. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर सहा सोळाचा आहे. ट्रॅक्टर रिपेंट आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर तेराशे अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो. महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय सरपंच. आपण याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर तेराशे अठ्ठावीसचा आहे.
आपण ट्रॅक्टर आतूनही पाहू शकता कसा आहे तो. तर महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी I sarpanch हे मॉडेल दोन हजार अकराचे आहे. पंच्याऐंशी एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर सहा सोळाचा आहेत, मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचा आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख पस्तीस हजार रुपये. किंमत आहे तीन लाख पस्तीस हजार रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर बालाजी मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तसेच या सर्व ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही येथे उपलब्ध आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ट्रॅक्टर मास्टर या युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.